नमस्कार. आज आपण एका अशा ग्रंथावर सखोल चर्चा करणार आहोत जो अनेकांसाठी केवळ पूजनीय नाही, तर एक काय म्हणतात त्याला, ऑपरेटिंग मॅन्युअल फॉर लाईफ आहे, श्रीमद भगवद्गीता. आणि यासाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही महत्वाचे अंश आहेत, जे मला वाटतं गीतेच्या पारंपरिक अर्थापलीकडे जातात. हो, आणि तिच्या आधुनिक समर्पकतेवर खूप छान प्रकाश टाकतात. म्हणजे आजची चर्चा ही गीता काय आहे यावर कमी आणि गीता आपल्यासाठी काय करू शकते यावर जास्त असेल. मला वाटतं आजच्या काळात प्रत्येकाला कधी ना कधी अर्जुनासारखं वाटतं की नाही, आपल्यासमोर खूप पर्याय असतात, कर्तव्य असतात आणि प्रचंड गोंधळ असतो की नक्की काय निवडावं. या अनालिसिस पॅरालिसिसच्या काळात हजारो वर्षांपूर्वी युद्धभूमीवर सांगितलेला हा संवाद आपल्याला काही मार्ग दाखवू शकतो का? चला, याचाच शोध घेऊया. तर सुरुवातच करूया त्या नाट्यमय क्षणापासून. युद्धभूमीवर दोन्ही सैन्य सज्ज आहेत आणि अर्जुन शस्त्र खाली ठेवतो. पण हे फक्त शस्त्र खाली ठेवणं नाहीये, ही एक प्रकारची वैचारिक हार आहे, नाही का? नाही.
तर एका अत्यंत भीषण संकटाच्या, एका मानसिक आणि भावनिक वादळाच्या केंद्रस्थानी जन्माला आलाय. विद्यानंद त्यांच्या लेखनात याला मानवी अस्तित्वाच्या सीमेवरील संवाद असं म्हणतात.
वाह.
अर्जुनाचा विषाद म्हणजे फक्त दुःख नाहीये, तो कर्तव्याचा गोंधळ आहे. माझं असणं, माझं करणं या सगळ्याचा अर्थ काय हा प्रश्न त्याला पडलाय. आणि म्हणूनच गीता ही केवळ तत्वज्ञानाची चर्चा न राहता ती एका अत्यंत व्यावहारिक समस्येवरचा उपाय बनते. ती थेट कृतीबद्दल बोलते.
हो, आणि इथेच मला पहिला मुद्दा मांडावासा वाटतो. गीता कृतीबद्दल बोलते आणि त्यातला सर्वात प्रसिद्ध मार्ग म्हणजे कर्मयोग, आणि त्यातही निष्काम कर्म ही संकल्पना येते. आता हे ऐकायला खूप उदात्त वाटतं, फळाची अपेक्षा न करता काम करा. पण खरं सांगायचं तर आजच्या जगात हे शक्य आहे का? जिथे आपलं प्रमोशन, आपला बोनस, आपलं यश सगळंच निकालावर अवलंबून आहे, तिथे फळाची अपेक्षा करू नका हे सांगणं म्हणजे स्पर्धेतून बाहेर पडण्यासारखं नाही का? यामुळे कामाचा दर्जा खालावणार नाही का?
हा खूप खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. आणि मला वाटतं निष्काम कर्म या संकल्पनेचा अनेकदा गैरसमज करून घेतला जातो. गीता फळाची अपेक्षा करू नका असं म्हणत नाही, ती फळाच्या आसक्तीचा त्याग करा असं सांगते.
अच्छा.
यात सूक्ष्म पण खूप मोठा फरक आहे. अपेक्षा असणं स्वाभाविक आहे, पण निकालाशी इतकं मानसिकरित्या जकडून जाणं की अपयशाच्या भीतीने तुमची कृतीच बिघडावी किंवा यशाच्या धुंदीत तुम्ही वाहत जावं, हे टाळायला हवं.
म्हणजे फोकस निकालावरून हटवून प्रक्रियेवर आणायचा असं म्हणता येईल का?
अगदी तसंच. एक उदाहरण घेऊया. समजा एक सर्जन ऑपरेशन करत आहे.
हम्म.
त्याचं संपूर्ण लक्ष ऑपरेशन यशस्वी करण्यावरच असतं.
पण जर तो प्रत्येक क्षणी पेशंट जगला नाही तर काय होईल, माझी प्रतिष्ठा पणाला लागली आहे याच विचारात अडकला तर त्याचे हात थरथर कापायला लागतील आणि त्याच्याकडून चूक होण्याची शक्यता वाढेल.
बरोबर.
निष्काम कर्म म्हणजे त्या सर्जनने निकालाची चिंता सोडून आपलं संपूर्ण कौशल्य, आपलं शंभर टक्के लक्ष त्या प्रक्रियेवर केंद्रित करणं. निकाल हा अनेक गोष्टींवर अवलंबून असतो, पण तुमची कृती मात्र पूर्णपणे तुमच्या हातात असते. गीता सांगते की त्या कृतीलाच आपलं सर्वस्व माना. आसक्ती सोडल्यामुळे तुम्ही निष्क्रिय नाही, तर उलट अधिक कार्यक्षम आणि शांत चित्ताने काम करू शकता.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे कर्मयोग हा वैराग्याचा मार्ग नाही, तर जगात राहून अधिक प्रभावीपणे काम करण्याचा मार्ग आहे.
नाही, अजिबात नाही.
पण हे साधण्यासाठी प्रचंड मानसिक नियंत्रण आणि स्थिरता लागेल. सतत निकालाची चिंता करणाऱ्या मनाला शांत कसं करायचं? या मानसिक नियंत्रणाचा संबंध तुम्ही सांगितलेल्या दुसऱ्या मार्गाशी, म्हणजे ज्ञानयोगाशी आहे का?
तुम्ही अगदी योग्य धागा पकडला आहे. कर्मयोगाचा पायाच ज्ञानयोगाच्या भूमीवर उभा आहे. ज्ञानयोग म्हणजे केवळ पुस्तकं वाचणं किंवा पांडित्य मिळवणं नाही.
हां.
गीतेनुसार ज्ञानयोग म्हणजे मी कोण आहे या मूलभूत प्रश्नाचा शोध. आपण स्वतःला काय समजतो? आपलं नाव, पद, पैसा, कुटुंब. गीता म्हणते की या सगळ्या तात्पुरत्या ओळखी आहेत. या सगळ्याच्या पलीकडे एक शाश्वत, अढळ असं आत्मतत्व आहे, जे आपलं खरं स्वरूप आहे.
पण या आत्मतत्वाच्या ज्ञानाचा माझ्या रोजच्या कामावर, माझ्या ताणतणावावर कसा परिणाम होतो, हे थोडं अमूर्त वाटतं.
याला एका आधुनिक उदाहरणाने समजून घेऊ. समजा एका मोठ्या कंपनीचा सीईओ आहे.
ठीक आहे.
खाली झाल्यावर त्याच्या हृदयाचे ठोकेही वर खाली होतील.
खरंय.
प्रमोशन मिळालं तर तो हवेत उडेल आणि पदावरून काढलं तर तो पूर्णपणे खचून जाईल. पण ज्ञानयोग सांगतो की तुमची खरी ओळख या पदापेक्षा, या यशापयशापेक्षा मोठी आहे. जेव्हा ही समज आतून येते, तेव्हा बाह्य घटनांचा तुमच्या मानसिक स्थिरतेवर फारसा परिणाम होत नाही.
अच्छा.
तुम्ही तुमच्या कामाकडे अधिक वस्तुनिष्ठपणे पाहू शकता. संकटकाळातही शांत राहून योग्य निर्णय घेऊ शकता. कर्मयोगासाठी लागणारी ती अलिप्तता, ती स्थिरता या आत्मज्ञानातून येते.
म्हणजे ज्ञानयोग हा एक प्रकारे इमोशनल अँकर किंवा भावनिक आधार देतो,
अगदी अगदी तोच शब्द, भावनिक आधार.
जो आपल्याला बाह्य वादळांमध्ये स्थिर ठेवतो.
हम्म.
ठीक आहे. म्हणजे कृतीसाठी कर्मयोग आणि त्या कृतीला आधार देणाऱ्या स्थिरतेसाठी ज्ञानयोग.
हं.
पण हे दोन्ही मार्ग थोडेसे वैयक्तिक, थोडे कोरडे वाटतात. यात भावना कुठे आहेत? माणसाला जगण्यासाठी केवळ कृती आणि ज्ञान नाही, तर एक उद्देश, एक समर्पण, एक प्रेमळ नातंही लागतं. इथूनच तिसऱ्या मार्गाचा, भक्तियोगाचा उगम होतो का?
हो, आणि म्हणूनच अनेक जण भक्तियोगाला गीतेचं हृदय मानतात. भक्तियोग या दोन्ही मार्गांना एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातो. तो विचारतो की तुम्ही जे कर्म करत आहात म्हणजे कर्मयोग आणि ज्या स्थिरतेनं करत आहात म्हणजे ज्ञानयोग, ते कोणासाठी करत आहात?
जर त्यामागे कोणताच मोठा उद्देश नसेल तर ती कृती केवळ यांत्रिक बनू शकते. भक्तियोग म्हणजे आपल्या प्रत्येक कृतीला, आपल्या प्रत्येक विचाराला एका मोठ्या शक्तीशी, एका उच्च ध्येयाशी जोडणं. मग तुम्ही त्याला ईश्वर म्हणा, प्रकृती म्हणा, समाज म्हणा किंवा मानवता म्हणा.
स्रोतामध्ये एक सुंदर वाक्य आहे, भक्ती ही केवळ कर्मकांड नसून ती जीवनाची एक शुद्ध अवस्था आहे. यावरून असं वाटतं की भक्ती म्हणजे फक्त पूजा अर्चा किंवा मंदिरात जाणं नाही.
अजिबात नाही. गीतेनुसार एक शास्त्रज्ञ जेव्हा निष्ठेने सत्याचा शोध घेतो, ती त्याची भक्ती आहे.
इंटरेस्टिंग.
एक सैनिक जेव्हा देशाच्या रक्षणासाठी स्वतःला समर्पित करतो, ती त्याची भक्ती आहे. एक आई जेव्हा मुलांचं संगोपन करते, ती तिची भक्ती आहे. भक्तियोग मी करतो हा अहंकार काढून टाकतो. त्याच्या जागी माझ्याकडून हे करून घेतलं जात आहे किंवा मी हे एका मोठ्या उद्देशासाठी करत आहे, हा समर्पणाचा भाव येतो.
आणि यामुळे कामातला ताण कमी होतो.
अगदी. ताण कमी होतो आणि एक प्रकारचा आनंद, एक कृतज्ञता मनात निर्माण होते.
म्हणजे हे तीन मार्ग एकमेकांपासून वेगळे नाहीत, तर ते एकमेकांना पूरक आहेत. कर्म म्हणजे काय करायचं, ज्ञान म्हणजे कसं करायचं आणि भक्ती म्हणजे का करायचं. असं काहीसं समीकरण मांडता येईल का?
अप्रतिम. तुम्ही अगदी अचूक सारांश मांडलाय. ते वेगळे नाहीत, तर एकाच प्रवासाचे तीन टप्पे किंवा तीन पैलू आहेत. मला आठवतं, एकदा एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करताना निकालाच्या दबावामुळे माझी झोप उडाली होती.
हम्म.
तेव्हा मी गीतेतला हाच विचार पुन्हा वाचला आणि ठरवलं की निकालाची चिंता सोडून फक्त प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करायचं. हा झाला कर्मयोग.
बरोबर.
हे करण्यासाठी मी रोज सकाळी थोडा वेळ शांत बसून स्वतःच्या विचारांपासून वेगळा व्हायचा प्रयत्न करू लागलो, जेणेकरून कामाच्या ताणाचा माझ्यावर परिणाम होणार नाही. म्हणजे ज्ञानयोग.
अच्छा.
आणि शेवटी मी माझ्या कामाला केवळ एक नोकरी न मानता यातून मी समाजासाठी काहीतरी चांगलं निर्माण करतोय हा भाव ठेवला. हा झाला भक्तियोग. याचा परिणाम असा झाला की निकाल तर चांगला लागलाच, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे ती प्रक्रिया मला खूप आनंद आणि समाधान देऊन गेली.
तर या सगळ्याचा अर्थ असा आहे की गीता आपल्याला संन्यास घेऊन हिमालयात जायला सांगत नाही.
नाही.
ती सांगते की तुम्ही जिथे आहात तिथेच तुमच्या आयुष्याच्या कुरुक्षेत्रावर, मग ते तुमचं ऑफिस असो, घर असो किंवा तुमचं मन असो, तिथेच अधिक प्रभावीपणे, शांतपणे आणि आनंदाने कसं जगायचं याचं मार्गदर्शन करते.
अगदी बरोबर. म्हणूनच Vidyavachaspati Vidyanand त्यांच्या लेखनात याला व्यवहार आणि अध्यात्म यांचा सुंदर समन्वय असं म्हणतात.
हो.
गीता अध्यात्माला व्यवहारापासून तोडत नाही, तर ती व्यवहारातच अध्यात्म शोधायला शिकवते. जीवनातील गोंधळात आणि अंधारात विवेकाचा प्रकाश देणारा आणि कर्तव्य व करुणा यांचा संगम घडवणारा हा ग्रंथ आहे. म्हणूनच हजारो वर्षानंतरही तो तितकाच ताजा आणि समर्पक वाटतो.
आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की श्रीमद भगवद्गीता ही प्रश्नांची उत्तरं देण्यापेक्षा योग्य प्रश्न विचारायला शिकवते.
ती कर्म, ज्ञान आणि भक्ती या मार्गांनी एक संतुलित आणि अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी एक चौकट, एक फ्रेमवर्क देते.
हं.
ही केवळ अर्जुनाची कथा नाही, तर ती आपल्या प्रत्येकाच्या आत चाललेल्या संघर्षाची कथा आहे.
आणि म्हणूनच गीतेचं केवळ पठण किंवा वाचन महत्वाचं नाही, तर तिचं चिंतन आणि आचरण हेच तिचं खरं स्मरण आहे. यातील विचार आपल्या रोजच्या निर्णयांमध्ये, आपल्या वागण्यात कसे उतरवता येतील हे पाहणं महत्वाचं आहे.
अगदी.
आणि यातूनच एक विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो.
तो म्हणजे?
गीतेचा जन्म एका मोठ्या संघर्षातून आणि संभ्रमातून झाला होता. आज आपलं जगही अनेक संघर्ष, अनिश्चितता आणि माहितीच्या महापुराने भरलेलं आहे.
खरंय.
अशा वेळी आपण अनेकदा विचार करतो की कुठून सुरुवात करावी. तर मग प्रश्न असा आहे की आपल्या आजच्या वैयक्तिक कुरुक्षेत्रावर या तीन मार्गांपैकी कोणत्या मार्गावर पहिलं पाऊल टाकल्याने आपल्याला त्वरित स्थिरता आणि योग्य दिशा मिळू शकेल? कृतीतून सुरुवात करायची म्हणजे कर्मयोग, की विचारांना स्थिर करून सुरुवात करायची म्हणजे ज्ञानयोग, की आपल्या कामाला एका मोठ्या उद्देशाशी जोडून सुरुवात करायची म्हणजे भक्तियोग?
कदाचित याचं उत्तर प्रत्येकासाठी वेगळं असेल.
हो, आणि कदाचित उत्तर तिन्हीच्या मिश्रणात असेल. विचार करण्यासारखा प्रश्न आहे.